नमस्कार. कधी विचार केलाय का की कोणतंही नातं, अगदी मैत्री असो किंवा कोणतीही ओळख, याची सुरुवात नेमकी होते कुठून? चला तर मग आज नाती जोडण्याच्या ह्याच अगदी सोप्या मूलभूत टप्प्यांबद्दल बोलूया. आहा, विचार करून बघा, दोन अनोळखी माणसं जेव्हा पहिल्यांदा भेटतात तेव्हा ते एकमेकांशी बोलायला सुरुवात कशी करतात? हाच प्रश्न आजच्या आपल्या चर्चेचा केंद्रबिंदू आहे. आणि गंमत काय माहितीये, ह्याचं उत्तर ना एका लहान मुलांच्या पुस्तकात दडलंय. हो, खरंच. हे जे साधंसं दिसणारं पान आहे ना, ते आपल्याला माणसांच्या संवादांबद्दल खूप काही शिकून जातं. चला तर जरा जवळून पाहूया की ह्यात नेमकं दडले तरी काय. तर मग सगळ्यात पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा तो म्हणजे एक साधा हॅलो किंवा आपला नमस्कार. आता इथे बघा, गुड मॉर्निंग हे फक्त शब्द नाही आहेत. हा एक खूप साधा आणि सुंदर मार्ग आहे समोरच्या व्यक्तीचा दिवस चांगला जावो अशी सदिच्छा व्यक्त करण्याचा. यात एक पॉझिटिव्हिटी आहे, नाही का?
म्हणजे शब्द हाय असो किंवा हॅलो याने काही फरक पडत नाही. त्यामागचा हेतू मात्र एकच असतो, तो म्हणजे समोरच्या व्यक्तीच्या अस्तित्वाची दखल घेणं आणि त्यांच्याशी बोलण्यासाठी म्हणजे संवादासाठी एक दार उघडणं.
ही जरी एक अगदी छोटीशी गोष्ट वाटत असली ना, तरी तिचा सामाजिक अर्थ खूप मोठा आहे. याचा सरळ सरळ अर्थ काय होतो की मी तुमची दखल घेतली आहे आणि मला तुमच्याशी संवाद साधायचा आहे. बरं, आता फक्त हॅलो म्हणून तर थांबता येणार नाही. चला याच्या पुढच्या टप्प्याकडे जाऊया, म्हणजेच वैयक्तिक ओळखीकडे. हा संवाद बघा, हा आपल्याला अनोळखीपणातून ओळखीकडे होणारा प्रवास दाखवतो. आता हे बोलणं फक्त दोन व्यक्तींपुरतं राहिलेलं नाहीये, तर मीनू, रिया आणि सोनाली या तिघींमध्ये एक संवाद सुरू झालाय. ही नातं जोडण्याची किती सोपी पद्धत आहे बघा. आधी हॅलो म्हणायचं, मग स्वतःची ओळख करून द्यायची आणि मग सोबत असलेल्या इतरांनाही त्या संवादात सामील करून घ्यायचं. आणि ही पद्धत खरं तर कुठेही लागू पडते. ओके, तर आता पुढचा टप्पा पाहूया. हा तो टप्पा आहे जिथे संवाद फक्त एकतर्फी राहत नाही, तर तो दोन्ही बाजूनी सुरू होतो. जसं की तू कशी आहेस हा प्रश्न हा काही फक्त औपचारिकपणा नाहीये. यातनं समोरच्या व्यक्तीबद्दलची काळजी व्यक्त होते. आणि मग मी ठीक आहे, धन्यवाद हे जे उत्तर मिळतं ते त्या काळजीला दिलेली एक पोचपावती असते.
आणि या साध्या बोलण्यामागे एक खूप महत्त्वाचं सामाजिक तत्त्व दडलेलं आहे, ते म्हणजे परस्परता, म्हणजे देवाणघेवाण. जेव्हा दोन्हीकडून असा प्रतिसाद मिळतो ना, तेव्हाच कोणतंही नातं घट्ट व्हायला सुरुवात होते.
ठीक आहे, तर ह्या सगळ्या पायऱ्यांमधून गेल्यावर नेमकं काय साध्य होतं? तर एक गट तयार होतो आणि त्यातून मिळतो तो एकत्र असण्याचा निखळ आनंद.
जेव्हा नाती यशस्वीपणे जोडली जातात, तेव्हा त्याचं सगळ्यात मोठं बक्षीस काय असतं? तर तोच हा एकत्र येण्याचा आनंद. आणि हेच या वाक्याचं सार आहे. एकत्र असण्याचा आनंद म्हणजे फक्त एक भावना नाहीये, तो कृतीतूनही व्यक्त होतो. म्हणजे कसं? तर गाणं, नाचणं, खेळणं यांसारख्या गोष्टींमधून. आणि यामुळेच गटातील नाती अजून घट्ट होतात. आणि इथे बघा, एकमेकांशी जोडलेल्या एका सोशल नेटवर्कची कल्पना किती सुंदरपणे मांडलीय. मैत्री ही फक्त दोन लोकांपुरती मर्यादित राहत नाही, तर ती मित्रांच्या मित्रांपर्यंत जाऊन पोहोचते. या गाण्यातली ही साधी ओळ आपल्याला आजच्या जगातल्या नेटवर्क इफेक्ट या संकल्पनेची आठवण करून देते. यावरूनच लक्षात येतं की ही तत्व किती युनिव्हर्सल आहेत, म्हणजे सार्वत्रिक आहेत. चला तर मग, आत्तापर्यंत आपण जे वेगवेगळे टप्पे पाहिले ते सगळे एकत्र करून एक संपूर्ण आराखडा कसा तयार होतो ते बघूया.
तर ही आहे नातं जोडण्याची एक संपूर्ण प्रक्रिया, अगदी सोपी. एका साध्या अभिवादनापासून म्हणजे हॅलोपासून सुरू झालेला हा प्रवास शेवटी एका समुदायाच्या, एका ग्रुपच्या एकत्रित आनंदापर्यंत जाऊन पोहोचतो.
आणि यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, तर लहान मुलांच्या पुस्तकातले हे नियम फक्त मुलांसाठीच नाहीत, ते आपल्या सगळ्यांसाठी आहेत. ते युनिव्हर्सल आहेत, कालातीत आहेत. प्रत्येक मानवी नात्याचा पाया याच मूलभूत टप्प्यांवर रचलेला असतो, मग ते नातं कुठेही असो. आजच्या या फॉलोअर्स आणि फ्रेंड लिस्टच्या जगात, जिथे आपण प्रत्यक्ष भेटण्यापेक्षा ऑनलाईन जास्त जोडलेले असतो, तिथे या साध्या हॅलो म्हणण्याची जी ताकद आहे ती आपण पुन्हा कशी मिळवू शकतो? हा प्रश्न खरंच विचार करण्यासारखा आहे, नाही का?